हाय स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या स्वामीमय चॅनलमध्ये. मी तुम्हाला काही सांगणार आहे. जे आपल्या व्हिडिओला पहिल्या 5 कमेंट करतील त्यांच्यासाठी आपण रोज स्वामींकडे प्रार्थना करणार आहोत. जर तुम्हाला सुखाचा संसार करायचा असेल तर पती पत्नीने हे लक्षात ठेवा. स्वामी समर्थांचे विचार जे संसार सुखाचा करण्यास लावतील हातभार. पती पत्नीने हे लक्षात ठेवा. लग्न तेव्हाच टिकते जेव्हा तुम्ही काही तडजोड करता. पती पत्नीच्या नात्यात चढ उतार तर होतच असतात, मात्र लग्नानंतर योग्य पद्धतीने हे नातं सांभाळायचे असेल तर स्वामी समर्थांचे काही उपदेश तुम्हाला मी नक्कीच सांगणार आहे, तर जाणून घ्या. अनेकजण स्वामी समर्थांचे भक्त आहेत, तर जीवनाचे सार आपल्या आयुष्यात वापरल्यास पती पत्नीचे जीवन नक्कीच सुखाचे होऊ शकते. स्वामींनी केलेले उपदेश हे आयुष्यात जर आचरणात आणले तर संसार नक्कीच सुखाचा होईल. संसाराचा पाया हा विश्वासावर असतो. पती आणि पत्नीने एकमेकांसह कसे राहावे जेणेकरून आयुष्य चांगलं राहतं. स्वामी समर्थ नेहमी सांगतात, कार्य करत राहायचे, त्याचे फळ कधी ना कधी तरी मिळतेच. कितीही संकट आलं तरीही एकमेकांचा आधार पती पत्नींनाच असं असतो. जीवनाचे सार समजून संसार करायचा हेच नेहमी स्वामींनी सांगितले. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे म्हणत सदैव साथ देणाऱ्या स्वामींचे कोणते उपदेश तुम्ही संसारात वापरावे जाणून घ्या. संसारात पती पत्नी हे एक समान असतात. संसाराचा गाडा नीट सावरायचा असेल तर दोघांकडेही अहंकार आणि मीपणा असून चालत नाही. स्वामी नेहमी सांगतात, मीपणा दूर ठेवा आणि विश्वास आपल्या पदरी जपा तर कधीच अपयश येणार नाही. दोघांनी जर एकमेकांवर विश्वास ठेवला, अहंकार जपला नाही तर संसार नक्कीच सुखाचा होईल. संसार म्हटलं की सर्व काही आपल्याला हवं असं चालत नाही. कधी पतीने पत्नीसाठी तर कधी पत्नीने पतीसाठी त्याग करणे गरजेचे आहे. यामधून केवळ आत्मानंद अथवा आनंदच प्राप्त होतो.
एकमेकांसाठी गोष्टी केल्याने प्रेम वाढते आणि त्यागातून एकमेकांबद्दल किती प्रेम आणि किती आदर आहे याचीही प्रचिती येते. त्यामुळेच स्वामींनी त्याग करा आत्मानंद मिळेल असं म्हटलं आहे. जीवनात कधी दुःख आले तर आपले दुःख आणि वेदना जगाला सांगत फिरण्यापेक्षा आपल्या जवळच्या व्यक्तीला अर्थात पतीला वा पत्नीला सांगा, जेणेकरून त्या दुःखाचा बाजार मांडला जाणार नाही. पती आणि पत्नी हे सुखदुःखात एकमेकांना आधार देतात, तेच एकमेकांचे साथीदार जन्मभर असतात. त्यामुळे एखाद्या दुःखातून बाहेर पडण्यासाठी त्यांनाच आधार असतो. लोकांना दुःख कळल्यास त्याचा बाऊ होण्यास वेळ लागत नाही, असंही स्वामींनी सांगत संसाराचे सार सांगितले आहे. स्वामींनी आपल्या उपदेशात सांगितले आहे की काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायला भाग्य लागतं. हेच आपला नवरा बायकोच्या नात्यात शोधावं लागतं. लव्ह मॅरेजमध्ये माणसं ओळखून लग्न केलं जातं, मात्र जुळवून केलेल्या लग्नात सर्व काही गोष्टी मनासारख्या होतातच असं नाही. त्यामुळे चाच पडत का असेना, पण आपल्याला लाभलेली माणसं ओळखावी लागतात, तरच सुखाचा संसार होऊ शकतो. संसाराच्या रहाटगाडग्यात अडचणी या येतच राहणार, पण स्वामी सांगतात तसं पती पत्नीने आपल्या गाठीशी हे वाक्य बांधून घ्यावे. अडचणीच्या आयुष्यात नव्हे तर मनात असतात. त्यावर ज्या दिवशी विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. जोपर्यंत पती पत्नी आत्मविश्वासाने, प्रेमाने आणि आदराने एकत्र राहतील, कोणत्याही अडचणीतून मार्ग काढत सुखाचा संसार करू शकतील. स्वामी समर्थांचे अनेक उपदेश आहेत, मात्र सुखी संसार करायचा असेल तर हे महत्त्वाचे उपदेश हे तुम्ही पाळलेच पाहिजे आणि हे पती पत्नीसाठी अत्यंत महत्त्वाचे उपाय आहेत. आणि पती पत्नीने जोपर्यंत आपलं कार्य पूर्ण होत नाही तोपर्यंत आपलं हे कामाचं तिसऱ्या व्यक्तीला सांगायचं नाही, कारण त्या व्यक्तीची ही नैसर्गिक ऊर्जा आपलं काम पूर्ण होऊ देत नाही. तर मित्रांनो, आपल्या या स्वामीमय चॅनलमध्ये तुम्ही नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा आणि subscribe करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ.